नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिक्षक समन्वय संघ सर्वसामान्याचं हित जोपासणारा हा मंच कायम आपणासमोर स्थापन झाल्यापासून अगदी डौलाने तुमच्या खात्यात प्रत्येक महिन्याला एक तारखेला वेतन देण्याचं काम शिक्षक समन्वय संघाने या अगोदरही प्रामाणिकपणे काम केलं, यानंतरही प्रामाणिकपणे ते काम करत राहणार आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, शब्दाचा छळ करून शब्द छेल कसा असतो याचा प्रशासनाच्या माध्यमातून वेळोवेळी आपणासमोर ती सगळ्या बाबी आपल्यासमोर या अगोदरही मांडण्याचं काम या मंचाच्या वतीनं केलं गेलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, राज्याला यापूर्वी कधीही असा शिक्षण मंत्री झालेला नसेल. ते आदरणीय शिक्षण मंत्री खऱ्या अर्थानं आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेच्या अगदी समीप येऊन थांबले, परंतु या कुठंतरी डबक्यात उडी मारणारा, यापूर्वी त्रास देणारा एक व्यक्ती पुन्हा त्याच त्याच गोष्टी आपणासाठी वेगवेगळ्या शब्दाच्या माध्यमातून छळ करण्याचं काम मागच्या आठवड्यामध्ये झालं. एक खरंच आपल्या फाईलचा प्रवास अतिशय जलद गतीनं मागच्या आठवड्यामध्ये झाला. याच्यामध्ये स्पष्टीकरण देताना माननीय मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये सांगितलं की डिसेंबर ऐवजी जून पासून देतो, परंतु त्याच्यात एक शब्द होता जेव्हा केव्हा, या शब्दात सगळं होतं. जेव्हा केव्हा म्हणजे जेव्हा केव्हा टप्पावाढीचा निर्णय होईल तेव्हा तेव्हा जो देय राहील तो एक जून पासून देय राहील. टप्पावाढीचा निर्णय जेव्हा केव्हा होईल आणखी तो झालेला नाही. सभागृहातलं घोषणेचं रूपांतरण जोपर्यंत मंत्रिमंडळाच्या निर्णयात होत नाही, मंत्रिमंडळाचं हे रूपांतरण शासन निर्णयाच्या स्वरूपात बाहेर पडत नाही, तोपर्यंत त्या गोष्टीला काही अर्थ उरत नाही. कुठेतरी गोलमोल आपली लोक शिक्षण मंत्री महोदयाच्या कार्यालयाशी संधान साधतात आणि संधान साधून आपलाच लढा कमकुवत करण्याचा प्रयत्न अनेक माध्यमातून, अनेक वेगवेगळ्या शक्तीच्या माध्यमातून सद्यस्थितीत मंत्रालय स्तरावर सुरू आहे. बांधवांनो, आपण रस्त्याची लढाई आपल्याला नवी नाहीये. हा मंच स्थापन करताना व्यापक दृष्टिकोन ठेवण्याचं काम राहुल, मी, दीपक आणि इतर खैरे सर असे या माध्यमातून सगळं केलं. तेव्हापासून आजपर्यंत हा डावलाने चालणारा हा लढा तुमच्या खात्यापर्यंत पोहोचला. आता सांगायला पाहिजे की फाईलचा प्रवास, खरं तर मला एक गोष्ट आपल्यासमोर नमूद करायची की पहिले शिक्षण मंत्री की ज्यांनी जो शिक्षक खऱ्या अर्थानं वेतन उचलतो त्याचंच नाव शिक्षण खात्याकडे पोहोचलेलं आहे. याची माहिती आपल्या प्रत्येक जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याकडून पोहोचलेली आहे. हे सगळं असतानाही या शिक्षकांची पुन्हा माहिती मागण्याचं काम अर्थ विभागाने केलं आणि ते मला वाटतं त्यावेळेस ते काही गरजेचं नसतं. ही फाईल तशी प्रवास अर्थ विभागाच्या फार शेवटच्या टप्प्यापर्यंत होती, परंतु परत निगेटिव्ह रिमार्किंग करून आपले शालेय शिक्षण विभागाला पाठवण्याचं काम केलं. कालपर्यंत या संदर्भातली अद्ययावत माहिती मंत्रालयापर्यंत पोहोचली होती, परंतु परत अर्थ विभागाच्या असलेल्या विशिष्ट नमुन्यामध्ये पोहोचत नाही, म्हणून आज परत आयुक्त कार्यालय असेल या ठिकाणी त्या संदर्भातला सगळा माहितीचं संकलन सुरू आहे. हे संकलन या आंदोलनाच्या परिपाक म्हणून येत्या आठवड्याच्या सोमवारी किंवा मंगळवारी मंत्रालय स्तरापर्यंत पोहोचेल, परंतु ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत येत नाही तोपर्यंत आपल्याला अधिकृत झाला असं काही समजता येणार नाही. यापूर्वीही अकराशे साठ कोटी देत असताना माननीय मंत्री महोदयांच्या याच खात्याअंतर्गत गेलेली ही फाईल अर्थ विभागाने पूर्णतः निगेटिव्ह त्या ठिकाणी केलेली होती, परंतु भूमिका माननीय मंत्री महोदय आणि माननीय राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री यांची न्याय देण्याच्या बाजूने होती, म्हणून ती तसे प्रवास न करता थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी ती मांडण्यात आली आणि कुठेतरी तो निधा विका आपल्या अनुदानाच्या स्वरूपात वेतन अनुदान आपल्याला खालीपर्यंत पोहोचवण्यास मदत झाली. अशा अनेक गोष्टींचा उहापोह करायला आणखी आपल्याकडे त्या पद्धतीनं वेळ आहे. ह्या गोष्टी सगळ्या पाथरी साई भूमीत आंदोलन कसं उभं राहिलं, काय राहिलं, हे कुठं भावनिक नातं जोडण्याचं काम माननीय दीपक सर आणि त्यांच्या या चमूने या ठिकाणी केलंय आणि याचा पाठपुरावा आम्ही मंत्रालय स्तरावर करत होतो. भले आम्ही पुढे नसू, परंतु सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही कायम सोबत आहे असं तुमच्या समोर बिंबवलं असेल कदाचित, आम्ही सोबत नाही, आम्ही कायम एकमेकाच्या संपर्काने राहून काम करतो, कारण आमच्या समोर आमचे मतभेद महत्वाचे नसून तुमच्या खात्यात तुमच्या मुलाबाळांच्या तोंडात घास चांगला गेला पाहिजे, त्याचे आशीर्वाद परिपाक म्हणून आमच्या कुटुंबाला मिळणार आहेत. ही भूमिका एक संवेदनशील भूमिका घेऊन आम्ही कायम शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून लढत आलो. या संदर्भात आणखी काही गोष्टी चालू आहेत. माननीय शिक्षण मंत्री महोदय एका विशिष्ट दौऱ्यात असल्याने त्यांचा संवाद होत नाहीये, परंतु शिक्षण मंत्री महोदयाकडे संवाद झाल्यानंतर या आंदोलनाची पुढची रूपरेषा कशी असेल, काय असेल या संदर्भात देखील शेवटच्या ज्यावेळेस एक महोदय इथे येऊन एक शब्द देतील, मंत्री महोदयाशी बोलणं करून देतील, तदनंतर या संदर्भातली अधिकृत भूमिका शिक्षक समन्वय संघाच्या याच मंचावरून सविस्तर आपल्या समोर मांडले जाईल. आणि तुम्हाला फक्त आपल्याकडे वेळ आहे सोळा सप्टेंबर पर्यंत. सोळा सप्टेंबरला चार नंतर आचारसंहिता लागलेली असेल आणि आपलं सगळं काही बंद पडलेलं असेल. त्याच्यामुळे तत्पूर्वी काय काय करून घेता येईल शासनाकडून याच्यासाठी तुमची इथली मंडळीने तुमची जी काही इतर जिल्ह्यामध्ये वर्गमित्र असेल, डीएड बीएड कुठले असेल, त्या मंडळींना सांगून ठेवा का एका मोठ्या लढ्याला आपल्याला सज्ज व्हायचं आहे आणि तो लढा योग्य दिशेने नेण्यासाठी शिक्षक समन्वय संघ तुम्हाला या मंचाच्या या साई भूमीतून शब्द देतो की तुमच्या खात्यात पगार पडत नाही असा शासन निर्णय निर्गमित करून घेत नाही तोपर्यंत शिक्षक समन्वय संघ थांबणार नाही, एवढा शब्द देतो. सविस्तर भूमिका तुम्हाला काही घडामोडी घडल्यानंतर परत शेवटच्या सत्रामध्ये दिल्या जाईल, पुढच्या सगळ्या रूपरेषा तुमच्या समोर मांडल्या जाईल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.